कवितेचं शीर्षक आहे पोशिंदा. काळ्या मातीत राबतो या जगाचा पोशिंदा, काळ्या मातीत राबतो या जगाचा पोशिंदा, त्याच्या घामाचा होतो या साऱ्या दुनियेत हो धंदा. कस काळीज फाटल देऊ त्याला हो आधार, माझा शेतकरी दादा त्यानं सोसल हे सार. माझा शेतकरी दादा त्यानं सोसल आधार, देतो पोटाला आधार मीठ भाकरीचा घास. देतो पोटाला आधार मीठ भाकरीचा घास. देह जाळतो उन्हात मणी जोंधळ्याची आस. देह जाळतो उन्हात मणी जोंधळ्याची आस. शासनाच्या दरबारी होई धान्याचा निलाव, शासनाच्या दरबारी होई धान्याचा निलाव. त्याच्या कष्टाला मोल नाही सारा गुपित हाय ओ भाव. त्याच्या कष्टाला मोल नाही सारा गुपित हाय ओ भाव. कस काळीज फाटल देऊ त्याला हो आधार, माझा शेतकरी दादा त्यानं सोसल हे सार. असा निसर्ग कोपला घाव बसे उरीबाई, असा निसर्ग कोपला घाव बसे उरीबाई. असा निसर्ग कोपला घाव बसे उरीबाई. त्याच्या डोळ्यातील पाणी कोणी पाहिलंच नाही, त्याच्या डोळ्यातील पाणी कोणी पाहिलंच नाही. माझा शेतकरी दादा त्याला सोसना हे सार, माझा शेतकरी दादा त्याला सोसना हे सार. डोई कर्जाचा होय भार त्यानं लावला या दोर, डोई कर्जाचा होय भार त्यानं लावला या दोर, त्यानं लावला या दोर, त्यानं लावला या दोर. धन्यवाद.
धन्यवाद.